MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा तालुक्यात मृग नक्षत्राच्या पूर्वसंध्येला मुसळधार पावसाने झोडपले. औसा प्रतिनिधी MB Maniyar. दिनांक 7 जून 2024 रोजी मृग नक्षत्राचे आगमन होणार असून मग नक्षत्राच्या पूर्वसंध्येला 6 जून रोजीच सायंकाळी 5 वाजता शहरासह तालुक्यात प्रचंड विजाचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाट होत मेघगर्जनीसह मुसळधार पावसाने तालुक्याला झोडपले. दिवसभर प्रखर उन्हाची तीव्रता असल्याने वातावरणामध्ये उखाडा निर्माण झाला आणि सायंकाळी 4:30 नंतर ढग जमा होत 5 वाजण्याच्या सुमारास शहरासह तालुक्यातील अनेक गावांमध्ये मुसळधार पावसाची वृष्टी झाली. शहराच्या उत्तरेकडले बाजूने औसा शहरात पावसाचे आगमन झाले. वादळी वायासह तब्बल 40 मिनिट पडलेल्या पावसाने औसा शहरातील सर्व रस्त्यावर पाणीच पाणी साचले होते. अनेक शेतकऱ्याच्या शेतात पाणी साचल्यामुळे शेताला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. ग्रामीण रुग्णालयापासून खादी कार्यालयापर्यंत रस्त्यावर पाणीच पाणी वाहत होते. लातूर वेस हनुमान मंदिरापासून शहराच्या मुख्य रस्त्यावर गुडघाभर पाणी वाहत असल्याने नागरिकांची व व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. शहरातील मोमीन गल्ली परिसरामध्ये मोठी नाली उलथून मस्जिद समोर सुद्धा पाणी साचल्याने परिसरातील नागरिकांना घरात पाणी येत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागला. तालुक्यातील लामजना, चलबुर्गा, आलमला, बुधडा, भादा, बोरफळ, बेलकुंड, नागरसोगा, तुंगी, वानवडा या गावातही जोरदार पाऊस. या पावसामुळे शेतावर कामासाठी गेलेल्या शेतकऱ्यांची, पशुधनाची दैना उडाली. वादळी वायामुळे अनेक ठिकाणी विद्युत तारा तुटल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला. औसा शहरांमध्ये गांधी चौक फीडरमधील विद्युत तारा तुटल्यामुळे शहरात तब्बल 5 तास अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले होते. वादळी वायासह मुसळधार पाऊस पडला आणि विद्युत तारा तुटल्यामुळे औसा शहर 5 तास अंधारात बुडाले. सायंकाळी 7 वाजता शहरातील व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार करून घर गाठले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.